विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी, विषय मराठी, गद्यपाठ पाठ क्रमांक 1 आहे मामू. या पाठाचा आज आपल्याला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. आता हा पाठ जो आहे हा आपण मागील पाठामध्ये आपण त्याचा अभ्यास करायचा आहे, सॉरी, अभ्यास केलेला आहे. आणि या पाठाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. शिवाजी सावंत. आता आपण या पाठामध्ये मागील भागामध्ये या पाठाच्या पहिल्या शब्दावरून आपण मामू हा आपल्याला खरोखरच काय शिकवतो किंवा काय त्या ठिकाणी आपल्याला त्यानं जीवनामध्ये जीवन जगताना काय त्या ठिकाणी एक आदर्श दिला, हे आपण मागील जो काही या पाठाचा जो काही भाग झालेला आहे तो भाग आपण काय केलं, शिकलो. आता लेखकांनी स्वतः या मामूचा काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि आपल्या पुढे त्याचा एक आदर्श ठेवलेला आहे. खरोखरच आपण सगळी माणसं जर अशी वागलीत तर आपल्याला कुणालाही कशाचीही अडचण येणार नाही, आपलं जीवन आनंदी होईल, हे आपल्याला इथं काय केलेलं आहे त्याने दाखवून दिलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं कुटुंब जे आहे ते कुटुंब अतिशय चांगलं आहे. मामू तर आहेच, पण त्याचं कुटुंब चांगलं आहे. मामूच्या जे काही कष्ट करतो आहे, शाळेमध्ये शिपाई आहे, त्याची मुलं जी आहेत ती मुलंही चांगले शिकत आहेत आणि मामूने दिलेला जो काही शब्द असेल, घरात सांगितलेलं काम असेल, ते कामसुद्धा त्या ठिकाणी ते काय करतात, ऐकतात. हे फार महत्त्वाचे आहे. इथपर्यंत आपण म्हणजे मामूचा एखादा शब्द, मामूने एखाद्या शब्दात जर काम सांगितलं तर ते काम कुठले त्या ठिकाणी टाळत नाही, ते करतायत. म्हणजे लेखीच त्याचं काम, जसं आपण एखादी लेखणी लेखन लिहितो ते शेवटचं असतं, तशा पद्धतीने मामूने दिलेला जो काही शब्द आहे तो शब्द मुलांनी पाळायचा, ते काम करायचंच, असं इथं आजपर्यंत आपण आलेलो आहे. पान क्रमांक 3 जे आहे त्या 3वरती आपण इथे शेवटचा पान क्रमांक 3 इथे शेवटचा भाग आहे इथे आपण आलेलो आहोत आणि पुढील भागाला आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. पान नंबर 3 मधील उजवीकडचा भाग आहे, हा भाग आपल्याला काय करायचा आहे, अभ्यासायचा आहे. बघा, असंच एकदा मामूच्या घरी त्याच्या दुसऱ्या नंबरच्या मुलाचं शादी मुबारक निघालं. शादी मुबारक, तो म्हणजे जातीनं मुसलमान आहे.
म्हणून इथे शादी मुबारक म्हणजे त्याचं लग्न, त्याच्या दुसऱ्या नंबरच्या मुलाचं त्यांनी लग्न करायचं ठरवलेलं आहे. ठरल्याप्रमाणे मामूला आमंत्रण द्यायला आला. मामू लेखकांना आमंत्रण द्यायला आला, बोलवायला आला. सर, पोराचं लग्न आहे, यायला पाहिजे. माझ्या मुलाचं लग्न आहे, तुम्ही या लग्नासाठी आलंच पाहिजे. मामू, तुमच्या पोराचं लग्न आहे तर न येऊन कसं चालेल? नक्की येईन. लेखकांनी मामूला उत्तर दिलं. एका मित्राला घेऊन संध्याकाळी शादीच्या मंडपात लेखक गेले. ठरल्याप्रमाणे, शब्द दिल्याप्रमाणे लेखकही त्या ज्या ठिकाणी लग्न होतं त्या ठिकाणच्या त्या मंडप जो टाकलेला होता तिथे लेखक गेलेले आहेत. मंडप माणसांनी भरला होता. मामूने पुढे येत, लेखक म्हणतात की मला हाताला धरून आघाडीला नेऊन बसवलं. आघाडीला नेऊन बसवले म्हणजे मंडपामध्ये पुढे सुरुवातीलाच जे काही प्रतिष्ठित व्यक्ती असतात त्यांना बसण्यासाठी व्यवस्था केलेली असते. तशा पद्धतीनं तिथे आमदार खासदार जे आहेत ते आमदार खासदार बसलेले होते. त्या ठिकाणी सुरुवातीला लेखकाला नेऊन बसवलं स्वतः हाताला धरून. त्या मंडपात आमदार होते, खासदार होते, बडे व्यापारी होते, शिक्षक, प्राध्यापक होते. ह्यातभर आयुष्यभर अंगावर पट्टा चढवून शिपाई म्हणून केलेल्या चाकरीचं चीज झाल्याचं समाधान त्याच्या सफेद दाढीवर पसरलं होतं. आयुष्यभर जसं शिपायाचं त्या ठिकाणी त्याने अंगावरती पट्टा असेल तो चढवलेला असतो, कमरेला शिपाई आहे म्हणून त्याला ड्रेस असतो. असे त्याने हे कष्टाचं चीज आपल्या मुलामध्ये मुलाचं लग्न काढल्यानंतर म्हणजे त्याच्या जे काही चेहऱ्यावरचं समाधान जे आहे ते समाधान वाटत होतं. निकाल लागला म्हणजेच आयुष्यभर केलेल्या कष्टाचं त्या ठिकाणी समाधान झालं. मामूने जमलेल्या लोकांचे आभार मानण्यासाठी स्वतः माईक हातात घेतला. आज माझ्या मुलाच्या लग्नाला आमदार साहेब आलेत, खासदार साहेब आलेत, मृत्युंजयकार आहेत. मृत्युंजयकार म्हणजे लेखक आले स्वतः. मृत्युंजय ही कादंबरी आहे, त्या कादंबरीचे लेखकसुद्धा इथे आलेले आहेत. माझ्या गरिबाच्या मामूचा, माझ्या गरिबाच्या असं त्यानं म्हटलं माईकमधनं. आणि काय झालं, मामूचा कंठ दाटून आला. एवढी मोठमोठी मंडळी, साध्या शिपाई असणाऱ्या त्या शाळेतला शिपाई असणाऱ्या या माणसांच्या मुलाच्या लग्नासाठी यावेत ही फार मोठी बाब होती. म्हणून मामूचा कंठ दाटून आला. त्याला बोलता येईना. त्याची अनुभवानं पांढरी झालेली दाढी थरथरत राहिली. मामूनं कसेबसे आभार मानून हातातील माईक खाली ठेवला.
धर्मापेक्षा माणूस मोठा आहे. जरी मुसलमान किंवा त्याच्या धर्मामध्ये तो त्या पद्धतीने वागत असला तरी धर्मापेक्षा माणूस ही जात जी आहे ती मोठा आहे, मोठा आहे तो आणि माणसापेक्षा माणुसकी फार मोठी आहे. म्हणून माणसानं माणसाप्रमाणे वागणं, माणुसकी न वागणं ही फार मोठी आहे. असे विचार घेऊनच त्या दिवशी लेखक म्हणतायत, मी मंडपातून, त्या लग्न मंडपातून बाहेर पडलो. कुठल्याही जातीचा माणूस असू दे, मुसलमान जरी असला तरी त्याच्याकडून मी काय शिकलो हे लेखकाने ते दाखवून दिलेले आहे. आता पुढे दुसऱ्या मुलाचा अनुभव सांगितलेला आहे. मामूचा शेवटचा बच्चा, त्याचं नाव काय? शेवटचा मुलगा म्हणजे तिसऱ्या नंबरचा मुलगा असेल इथे बच्चा, त्याचं नाव काय? शाबू. माझ्या हाताखाली शिकला म्हणजे लेखक जिथे त्या ठिकाणी शाळेमध्ये जे लेखक सर होते त्या ठिकाणीच मामूसुद्धा शिपाई म्हणून काम करत होता आणि त्याची मुलं त्या शाळेत होती, त्याच्या हाताखाली ते शिकला. चांगल्या गुणांनी SSC म्हणजे 10वी पास झाला. तो पास होताच मामूचं माझ्याकडे लकडं लागलं. काय लकडं लागलं किंवा काय सांगत राहिले मामू लेखकांना? सर, शाबूला कुठंतरी चिकटवा. आता चिकटवा म्हणजे काय? कुठं चिटकवायचं नाही तर नोकरीला लावा. नोकरीला लागल्यानंतर घरामध्ये चार पैसे मिळतील. अशा पद्धतीने इथं हा शब्द आलेला आहे. शाबूला म्हणजे त्याच्या मुलाचं नाव आहे, त्याला कुठंतरी चिकटवा, त्याला कुठंतरी नोकरीला लावा. मामू हा शेवटचा बच्चा. लेखक आता सांगू लागले त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे ते बघा. तुमच्यात कुणीच पदवीधर नाही, 10वी पास झाल्यानंतर नोकरीला लागेल, पण त्याच्यापुढे कोणी शिकलेला नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, त्याला अजून शिकवा. पदवीधर नाही, याला शिकू द्या. याला नोकरीत अडकवला की हा संपला. म्हणजे काय होईल, नोकरी लागला का नोकरीच करणार, त्याला शिकता येणार नाही, पुढे पैसे मिळेल तो. जरा नेट धरा, जरा नेट धरा म्हणजे थोडासा दम धरा. काही अडलं नडलं मला सांगा, तुम्हाला पैसे लागले, त्याला शिक्षणाला कमी पडलं तर मला सांगा. लेखक स्वतः म्हणले ना, मी मामूला दिलासा देत होतो. लेखक मामूला अशा पद्धतीनं सांगत होते. बदलत्या काळाची पावलं ओळखून मामूनं निर्धार धरला, निश्चय केला. निर्धार धरणे, निश्चय केला. पोराला कॉलेजात एकदाशी दाखल केलं. 10वीनंतर त्याला कॉलेजमध्ये घातलं. परवा परवा मामूची बुढी आई अल्लाला प्यारी झाली. आता ही मुलगा कॉलेजला जाऊ लागला, पण काही दिवसातच मामूची बुढी म्हणजे मामूची आई अल्लाला प्यारी झाली. अल्लाला प्यारी होणे म्हणजे काय झालं? मरण पावणे.
त्याची आई मरण पावली. तिच्या आठवणी सांगताना मामूच्या डोळ्यात पाणी तरळत होतं, पाणी येत होतं. लेखकांना सांगत होते मामू त्याच्या आईच्याबद्दल, दुनियेत सारं मिळेल सर, पण आईची माया कुणाकडं नाही मिळायची. हे त्याचे बोलणं ऐकताना लेखक म्हणतात की नातवंड असलेला मामू, आता मुलांची लग्न झालेली होती मामूच्या, त्याला मुलं झाली होती, नातवंड असलेला मामू, लेखक म्हणतायत की मला त्याच्या शाबूसारखा वाटला, शाबूसारखा पोर वयाचा वाटला. म्हणजे शाबू हा 3 नंबरचा मुलगा, डोळ्यातनं त्याच्या आई मृत्यू पावल्यानंतर मामूच्या डोळ्यातनं पाणी आलं, म्हणून अगदी त्याच्या मुलासारखा वाटला, शाबूसारखा वाटला. त्याची आई वारली त्या दिवशी शाळेला काय मिळाली? सुट्टी मिळाली होती. ह्या हायस्कूल 100 वर्षभर जुनं आहे. इथलं रेकॉर्ड त्यामुळं अवाढव्य आहे. कुणी माजी विद्यार्थी येतो, 1920-22 सालातील आपल्या नावाचा दाखला मागतो. मामू ते रजिस्टर अचूक शोधून त्याचं नाव धुंडून काढतो, शोधून काढतो. हाती दाखला पडलेला बाप्या म्हणजे कोणी असू द्यात मुलं झालेला विद्यार्थी मामूचा हातात हात घेऊन म्हणतो, चलो मामू चाय लेंगे. कुणी म्हणतात आता तुम्हाला चला चहा घ्या आमचं काम केल्याबद्दल. तेव्हा मामू काय म्हणतो, कशाला, नग आत्ताच घेतलाय, कुठं आहे आत्ता तुम्ही? बघा, मामू त्याचा चहा नाकारण्याचा प्रयत्न करतो. मनात जुन्या आठवणी रेंगाळणारा विद्यार्थी त्याचा हात खेचून त्याला आग्रहानं चहाला नेतो. मग चहा पिता पिता <clears throat> त्याच्या वेळच्या शिक्षकांच्या आठवणींना उजाळा मिळतो. शेवटी जुने विद्यार्थी असतात, मग त्या ठिकाणी कोण कोण शिक्षक होतं शिकवायला, आम्ही कसं होतो, चहाला गेल्यानंतर या सगळ्या आठवणींना उजाळा मिळतो. आठवणी त्या ठिकाणी काय केल्या जातात, काढल्या जातात. आता कोणाची आठवण काढली बघा, MR sir भारी माणूस, इथे आता त्या सरांचं नाव आलेले, केवढा आब होता, केवढा त्याचा दबाव होता त्या वक्ताला हायस्कूलचा. मामू हरवलेल्या काळाला मुठीत पकडण्याचा प्रयत्न करत असेल. हरवलेला काळ मुठीत पकडणे, भूतकाळातील आठवणी जागृत होणे. तो चहाला गेल्यानंतर अशा पद्धतीने तो तिथे हे करायचा, ह्या आठवणी सांगायचा, ती मुलं सांगायची. ही शाळा सरकारी आहे, इथे ड्रॉइंगच्या, कॉमर्सच्या सरकारी सर्टिफिकेटची परीक्षेचं केंद्र आहे. या परीक्षा आल्या की बुडा मामू पाखरासारखा इतका चपळपणाने हालचाली करू लागतो. नंबर टाकणे, बाकडी हलवून बैठकीची व्यवस्था करणे, पाणी देण्यासाठी गरिबांची पोरं ऑफिसात आणून दाखल करणं, पडेल ते काम मामू उत्साहानं करू लागतो. कधी खेळताना, कधी प्रार्थनेच्या वेळेला एखादं पोरगं चक्कर येऊन कोसळलं, रिक्षा आणून द्यायचा. त्या त्या पोराला त्या रिक्षामध्ये घालून डॉक्टरकडे नेताना मामू त्याला आईच्या मायानं धीर देत म्हणतोय, घाबरू नकोस, ताठ बस, काय झालं नाही तुला? 26 जानेवारी, 15 ऑगस्ट या राष्ट्रीय दिवशी कधी कधी मामूच्या हातानं इथला राष्ट्रध्वज दंडावर सरसर चढतो. बघा, कधी कधी तो राष्ट्रध्वजसुद्धा त्या ठिकाणी काय करायचा, बांधण्याचं, फडकवायचं काम करायचा. शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर माथ्यावर निकोप वाऱ्यावर फडकत राहतो. निकोप वाऱ्यावर म्हणजे काही त्या ठिकाणी काही शंका नसताना सुद्धा तो ध्वज काय व्हायचा, फडकत राहायचा. फेट्याजवळ हाताचा पंजा भिडवून मामू राष्ट्रगीत संपेपर्यंत राष्ट्रध्वजाकडे मान उंचावून बघत राहायचा. माझ्याकडे कुणी बडा पाहुणा आला की मामूकडं बघत नुसती मान डुलवली की तिचा इशारा पकडत मामू चहाची ऑर्डर देतो. लेखक म्हणतात की माझ्याकडे कोणताही बाहेरचा माणूस आला का त्याची व्यवस्था काय करायची. लेखक म्हणतात की मी नुसता त्याला इशारा दिला तर लगेच तो काय करायचा, ऑर्डर माझी स्वीकारायचा, त्याला कळायचं. मग आता काय इथं ऑर्डर दिलेले आहे, पाहुणा बसेपर्यंत चहा दाखल व्हायचा लगेच. राजे चहा केव्हा सांगितलात ते माणसांना बी कळायचं नाही, कोणी चहा सांगितला, कसा आणला ते बी कळायचं नाही. असं पाहून आश्चर्यानं तिथे विचारायचे लेखकांना. मग लेखक म्हणतात की मी उत्तर देतो, ऐतिहासिक काळात वावरतो ना सध्या. मग लेखक त्या पाहुण्यांना म्हणायचे, हे न सांगण्याच्या बाबीत हा ऐतिहासिक काळ आहे, या काळामध्ये हे आलंच पाहिजे, झालंच पाहिजे असं. नुसती इशारती बरं हुकूम, नुसता इशारा करता करता, हुकूम करता करता कामं होतात आमची, असं लेखक आवर्जून त्या त्या आलेल्या पाहुण्यांना सांगायचे. एकदा मी आणि मामू शाळेच्या व्हरांड्यावर बाकावर गप्पा मारत बसलो. त्या दिवशी मामू खुल्ला होता, चांगला आनंदित होता, सांगत होता. संस्थानिकाच्या काळाच्या वाड्यावरच्या एक एक अजब गमती सांगत होता. 3 तास केव्हा मागे पडले होते दोघांनाही कळलं नाही. बघा कसं मामूचं कसं पद्धतीने किती वेळ कुठे द्यायचा, केव्हा द्यायचा हे सांगत असायचा. प्रसंगी मामू एखाद्या कार्यक्रमाच्या वेळी मुलांच्या समोर 10-20 मिनिटे एखाद्या विषयावर बोलू शकतो. एवढं त्याचं त्या ठिकाणी वय झालेलं असताना किंवा अनुभव होता, तो सांगू शकत होता, एवढी माहिती होती, एवढा हुशार होता तो. त्याला जसं उर्दूचं ज्ञान आहे तसंच त्याला वैदिकाचंही ज्ञान आहे. जसा एखादा वैद्य येतो, एखादं कुठलं तरी समजा आयुर्वेदाचं काही जर झालेलं असेल तर ते जसं डॉक्टर असतात, त्या डॉक्टराप्रमाणे हे आयुर्वेदाचं त्या ठिकाणी उपाय सांगायचे, निसर्गातलं जे काही असेल ते सांगायचं. हा मग वैद्यकाचंही त्याला ज्ञान होतं. लहानसर चण असलेल्या शिक्षकाला तो म्हणतो, लहानसर चण असणे म्हणजे लहानशी त्याची तब्येत असणं असलेल्या शिक्षकाला तो काय म्हणायचा मामू? कोण आता हे पवार सर आहे, त्या पवार सरांना काय म्हणलं बघा. लहानसर चण असलेला, लहानशी शरीर असलेल्या शिक्षकाला काय म्हणतो मामू? काय पवार सर, काय ही तब्येत, पैसं काय कोण उरावर बांधून नेणारे जाताना? अहो, तुम्ही पैसे कमवताय, जेवत जा, तुम्ही चांगली तब्येत झाली पाहिजे तुमच्या शरीराला. काय तुम्ही नुसतंच पैसे कमवून काय तुमच्याबरोबर नेणार आहे का मेल्यानंतर? असं पवार सरांना सुद्धा सल्ला द्यायचं काम मामूनं केलंय. जरा अंगधरीसारखं काहीतरी खावा. अंगधरीसारखं म्हणजे अंगामध्ये काहीतरी नुसतीच हाडकं आहेत, तिथे अंगावरती असं जाडजूड झालं पाहिजे, भक्कमपणा पाहिजे, असं तुम्ही काहीतरी खाल्लं पाहिजे. मग मामू म्हणतो, मी सांगतो ते ऐका. मी सांगतो तुम्हाला, साखरेच्या पाकात तूप घालून त्यात शेरभर साफ धुतलेल्या, चांगल्या स्वच्छ धुतलेल्या खारका बिया काढून 15 दिवस मुरतील घाला. 15 दिवस ज्या खारका आहेत त्या तुम्ही पाण्यामध्ये भिजत घाला, त्या चांगल्या होतील, मऊ होतील. आणि मग काय करणार, काय करायचं तुम्ही पुढे? रोज सकाळी अनाशा पोटी, उपाशी पोटी दोन दोन खावा. महिनाभरात तुम्हाला कुणी ओळखणार नाही. एक महिनाभरात ह्या खारका खाल्ल्यानंतर तुमची तब्येत चांगली होईल, हे लक्षात ठेवा. हा माझा वैद्यकीय तुम्हाला सल्ला कुणाला दिला? पवार सरांना मामूनं दिला. कुणाच्या पायाला लागलं तर त्यावर कुठला पाला वाटून लावावा याचा सल्ला द्यायला मामू विसरत नाही. कुणाचं पोट बिघडलं तर त्यावर कुठला काढा प्यावा याची सूचना द्यायला तो चुकत नाही मामू. शाळेत एखादा कार्यक्रम निघाला की त्याची आखणी मामूच्या हातात येते. काय करायचं कार्यक्रमाला, काय व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे, मग काय काय लागतं कार्यक्रमामध्ये, फ्लॉवर पॉटपासून टेबल क्लॉथपर्यंत सारी जुपी, सगळं जे काय जुपी म्हणजे सगळं साहित्य लागेल ते जोडून देऊन पुन्हा कार्यक्रमाच्या वेळी एखादा कोपरा धरून वक्ता काय काय बोलतो हे तो नीट ध्यान देऊन ऐकतो. म्हणजे तो काय कुठं तर फिरत बसायचा नाही. कार्यक्रम आहे त्याचा आपला लाभ घेतला पाहिजे, ऐकलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. असं एखाद्या ठिकाणी कोपऱ्यात बसून मामू एखाद्या वक्ता असेल त्याचा ऐकायचा. कार्यक्रम संपला की मामूला विचारावं, कसा झाला कार्यक्रम? वक्त्यात काही खास नसेल तर नाराजी प्रकट करण्याची त्याची एक ढब होती, आदब होती. बोललं चांगलं ते असं तो म्हणायचा, नाही बोललं तर नाही म्हणायचा तो. पर म्हणावं तशी रंगत नाही भरली किंवा म्हणावं तसा कार्यक्रम झाला नाही हे ओळखण्याची ताकद मामूकडे होती, हे आपल्याला दिसून येतं. आता पुढे बघा, आणखी वर्षानंतर मामू या शाळेत सेवानिवृत्त होणार. एक वर्षानं मामू सेवानिवृत्त होणार. रोजाना दिसणारा, रोजचा दिसणारा त्याचा अबोली रंगाचा फेटा आणि सफेद दाढी आता दिसणार आहे. त्याच्या पोशाखाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्या डोक्याला कोणता फेटा होता? अबोली रंगाचा.
आणि दाढी त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या तोंडावर कशी कोणती सफेद दाढी होती. माणसाच्या आयुष्याला कुठं ना कुठं वळण असतं. टाळतो म्हटल्यानं ते नाही टाळता येत. त्याचं आयुर्मान किंवा त्याचं त्या ठिकाणी बरोबर वर्ष झाल्यानंतर तो रिटायर होणार, शासन त्याला रिटायर करणार. म्हणून आता तो एक वर्षानं रिटायर होणार होता, हे टाळता येत नाही. सरकारी नियम आहेत, त्याप्रमाणे मामूला घरी जावं लागणार. पण मला मात्र वाटत नाही, मला वाटत राहतं की त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तो त्याच्या हातानं इथल्या थोराड घंटेचे, सुरुवातीला आपण बघितलं थोराड घंटेचे म्हणजे मोठी असणारी भक्कम असणारी घंटा जी आहे, तो जरी गेला तरी त्याला ती घंटा कशी वाजवावी, घन घन असे टोल पडत राहावे, त्यानंच ती घंटा वाजवावी असं लेखकांना ते वाटून जाते. त्या टोलाच्या तालावर चैतन्याची अगणित कोवळे कोंब, अगणित गणना न करता येणारे अगणित म्हणायचं. चैतन्याचे म्हणजे कोवळे कोंब, आपण सुरुवातीला तो अभ्यासला हा शब्दाचा अर्थ, कोवळे कोंब नाचत राहावेत. ही लहान मुलं जी आहेत, घंटा वाजली शाळेत पळत जातात ती मुलं तशीच कायमस्वरूपी आनंदित राहावीत, त्याच्या हातानंच घंटा वाजावी असं लेखकांना वाटतं. जोडल्या हाताने आणि मिटल्या डोळ्यांनी कवळीकीच्या कोवळ्या असणाऱ्या असंख्य अनगड कंठातून प्रार्थनेचे धीर गंभीर बोल असेच उमटत राहावेत आणि दगडी खांबाला रेलून तो प्रार्थना बोल ऐकताना बुडा असा हा असणारा म्हातारा मामू, पार बुडा झालेला मामू असा कसल्या तरी विचारात कायमचा हरवलेला बघायला मिळावा. हा मामू जरी रिटायर झाला तरी आमच्यापासून फार दूर जाता कामा नये. याचं असणारा जीवनाचा याचा असणारा आदर्श हा कायमस्वरूपी आमच्यामध्ये राहावा अशा पद्धतीनं लेखकांचे लाल माती रंगीत मने या त्यांच्या पुस्तकातून हा घेतलेला पाठ जो आहे हा पाठ आपला संपलेला आहे. ठीक आहे, त्याचे स्वाध्याय आपण नंतर बघणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.